Jalgaon Jamod शहरातील सातपुडा कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांची आषाढी एकादशी निमित्ताने सोळा जुलै रोजी शहरातील प्रमुख रस्त्यांवरून पायदळ वारी काढण्यात आली. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला शहरातील तहसील कार्यालयापासून दुर्गा चौक, चौभारा चौक, मानाजी चौक, भाजी बाजार ते राठी जिनिंगपर्यंत पालखीतील चिमुकली विठुरायाचा जप करीत टाळ मृदुंगासह भक्तिमय वातावरणात तल्लीन झाली होती. सुरुवातीला उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर तहसीलदार शीतल सोलाट यांच्या हस्ते विठुमाऊलींच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करण्यात आलं. त्यानंतर हातात भगव्या पताका घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात विद्यार्थ्यांनी वारीमध्ये सहभागी होत शहरातील वातावरण भक्तिमय केले होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कृष्णराव इंगळे, उपाध्यक्ष प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे, सचिव डॉक्टर शेषराव भोपळे, संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, सहसचिव रामदास वाकेकर, हुसेन डायमंड व्यापारी संघटनेचे अजय वानखडे, तुकाराम काळपांडे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.